तार वाकली साहेब.
हा
हां,
हम्म चौदा एम एमची तार वापरली.
का बारा एम एमची, चौदा एम एमची?
हे बारा बाराशे
अहो बारा एम एमची तार वाकली निकडून.
बाराशे.
हां, एवढं फळ आणि ते शिवाय दोनदा तुम्ही दोनदा तोडलं वाटतं फळ.
हम्म दोनदा तोडलेले आहेत फळाची, दोनदा तोडले.
हां, सफरचंदच ना.
हम्म हम्म
हां, एका झाडाला तरी किती किती किलो माल असेल बरं अंदाजे?
वीस किलो प्लस, वीस प्लस असेल.
शिवाय पहिलाच बार आहे.
पहिलाच बार.
हां,
हम्म
कलर वगैरे आणि वन टाईम हार्वेस्टिंग होऊन जाईल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागं पुढं काही राहणार नाही.
हम्म नाही नाही आता लगेच
मस्त आहे एकदम, विशेष नाही. आणि आता रेट काय सर?
मीठ एकशे सत्तर, दोन तीनशे प्लस, चारशे प्लस, एकशे सत्तर, एकशे चाळीस.
काय फळ आहे पहा ना. बाबाच्या कृपेने जर भाव जर सापडला ना व्यवस्थित.
हम्म
हां, फळ पहा ना. हां,
हम्म ठीक आहे. ते पाचशे ते पाचशे प्लस बरं ना,
किती ग्रॅम असेल? थांबा एक थोडं.
पाचशे ते सातशे ग्रॅम,
किती?
पाच सातशे सातशे ग्रॅमपर्यंत आहे, सहाशे ग्रॅम.
सहाशे सातशे ग्रॅम फळ आहे.
हम्म हम्म
हां, विशेष नाही, पहा ना.
ते याच्यामुळेच घाबरलो, बाकी तुम्ही पावसाने ना
नाही काय
ठीक
नाही तर याला खा बिलकुल असं चकचकी होतं लई.
बाबा,
वय ते घरचं घरचं कसं राहील किलो.
किलोचं एका फळाचं आठशे ते नऊशे ग्रॅम.
हा आठशे नऊशे ग्रॅम.
हां, म्हणजे एका फांदीलाच चार किलो माल आहे.
हा
हां,
नक्की
हां,
नक्की
चार किलो झाड वाकून पाणी.
पण का त्याला हे पाहिजे ना, तुम्ही म्हणले तसं कवर असतं तर ते लय चकाटी राहिले असते.
हां हां वा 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 वा, हे तर किलोच्या पुढे आहे.
नाही, किलोच्या पुढं नाही,
नाही केलं नाही,
हां हां
किलो नाही, सातशे आठशे ग्रॅमचे, आठशे नऊशे.
गे पर वाकून गेलं ना झाड ते. हां पाणी मालिक काय.
बघा ना आता तुम्ही.
Bye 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 bye. विषयच नाही साहेब, विषयच नाही.
हम्म तेव्हा का तेव्हा काही बी तसंच आहे. तुम्ही बसेला काय?
ते आपण थोडंसं डाग वगैरे ते पण कलर वगैरे.
सातशे आठशे
हां
पण हे नाही ना कलर यायचं
कलर यायचा आहे अजून त्याला बा.
तरी अजून हा किती टाईम आहे अजून?
अजून पंधरा महिना आहे ना.
तसा दहा पंधरा दिवस टाईम आहे, पण आपल्याला बा हा पण काय होईल.
म्हणजे अजून पंधरा दिवस हार्वेस्टिंगला टाईम आहे. अरे बापरे. आणि आठशे आठशे ग्रॅम आजच वजन आहे.
हा
अरे हां, नजर नाही लागू भाऊ झाडाला. आवाज काय आवाज सायलेंट. नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आमच्या भूमी चार्जर टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन माहिती सगळी अपडेशन मिळत जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी खर्चात शेती कशी करायची हेच आपण ह्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर लाईक पण करा आणि इतरांना पण तो शेअर करा. आज आम्ही असाच एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. अशाच एका सुंदर प्लॉटवरती आलो आहे डाळिंबाच्या. गाव आहे अरणगाव.
बाबुर्डी बेंड तालुका, बाबुर्डी घुमट, तालुका न अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर.
अच्छा, इथले प्रगतशील शेतकरी आहेत. सर तुमचं नाव सांगा.
गोरख विश्वनाथ जाधव.
अच्छा, बरं बरं. आता आपण ही जी बाग पाहतोय सगळी डाळिंबाची, हा वाण कोणता आहे सर?
भगवा.
भगवा.
हो
अच्छा, बरं बरं. म्हणजे हरळ साहेबच बरं, तुमचं शेतीचं सगळं व्यवस्थापन सरांनीच पाहिले पहिल्यापासून, म्हणजे सरांनाच आपण प्रश्न करूया.
हो हो.
सर एकंदरीत आता ह्या किती झाड आहेत सगळे भगवा?
हे पाचशे चाळीस झाड आहे.
पाचशे पाचशे चाळीस म्हणजे दीड एकर जवळपास.
चाळीस. हा दीड एकर.
बरोबर. आणि आता हा पहिलाच बार आहे का?
पहिलाच बहार.
पहिलाच बार. आणि याचं खताचं व्यवस्थापन कसं केलं सर आपण ह्या माध्यमातून?
आपण
तुम्ही मला थोडं सांगा थोडंसं.
बेसल डोस त्याला आपण भूमी अमृत, रूट केअर आणि भूमी अमृत, भूमी अमृतच्या याला प पंचवीस बॅग दिल्या, ग्रीन महाराष्ट्राच्या चार बॅग आणि रूट केअर दोन किलो.
हां, भूमी अमृत. हां, हो, बरोबर.
त्याच्याबरोबर चौदा पस्तीस चौदा पाचशे ग्रॅमनी मायक्रोन्युट्रिएंट शंभर ग्रॅम आणि सिलिकॉन अडीचशे ग्रॅम पर प्लॅन्ट.
हो हो, बरोबर, बरं.
तर
मग सगळं एक जीव जर ढोस केला तर किती भरला तुम्ही तो
हा तो साधारण एक जीव जर केला तर तो साधारण चार किलोपर्यंत दिला आपण प्रति झाड.
प्रति झाड? आता झाड किती वर्षाचं आहे सध्या?
हे झाड आता ह्या वीस तार
वीस तारखेला
दोन वर्ष.
दोन वर्षाचं होईल.
दोन वर्षाचं होईल. बरं, हां, म्हणजे दोन वर्षाच्या झाडाला प्रति झाड तुम्ही सगळं जे आता कॉम्बिनेशन सांगितलं आहे ते सगळं मिळून चार किलो डोस भरला, बरोबर?
तर हां बरोबर. तर
हार्वेस्ट हा आपल्या रेस्ट पिरियडनंतर.
रेस्ट पिरियडमध्ये
बरं, त्याच्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन आणि लिक्विडचं व्यवस्थापन कसं केलं सर?
आपण पहिल्या पाण्याला पाण्याबरोबर भूमी चार्जर त्याला एकरी हा पाच लिटर
एक ड्रम सोडा होता पहिल्याच्या.
एक ड्रम पाच लिटरचा.
हा पाच लिटर
बरं,
नाही, तो वीस लिटरचा सोडा होता ना.
वीस लिटरचा.
नाही ते वे ते वेगळं
मोठा मोठा.
ते
अच्छा, बरं बरं, हां हां हां.
ते हां आपण हे एकरी पाचशे झाड असल्यामुळं आपण काय केलं की पाच लिटरच भूमी चार्जर सोडलं त्याला, गुळ आणि ताक त्या प्रमाणात घेऊन ते त्याला पा पहिल्याच पाण्याबरोबर सोडलं.
बरोबर बरोबर
त्यामुळं कळी वन टाईम आपल्याला कळी निघली.
बरोबर
त्याच्यामुळं ह्या बागेचं आपल्याला दोन वेळेस थिनिंग करावं लागलं.
बरोबर
दोन वेळेस थिनिंग करून बी झाडाच्या ताकदीपेक्षा जास्त फळं आहेत त्याच्या.
बरोबर बरोबर. हां, तुम्ही सांगत होते मगाशी काय काहीतरी झा आपण फळं कटिंग पण केलीत काहीतरी.
हा मग ते त्यालाच थिनिंग म्हणायचं ना आपण.
बरोबर.
लय वेळा तोडीत,
हां, किती वेळेस तोडले?
हा तो दोन वेळेस
दोन तीन वेळा तोडीत.
दोन तीन वेळा तर
अरे बापरे, दोन तीन वेळा.
हा.
लय तोडे.
अच्छा, म्हणजे एवढे फळं त्याला लागले होते.
हा,
जवळजवळ दोन दोन ते तीन टन फळं लहान अवस्थेतच आपण बाहेर टाकलेली, का तोडून बाहेर फेकलेली.
नाही आत्ता बी बरेच टाकले.
अच्छा,
आता चालूच आहे साहेब.
आणि आता जे जे झाड ट्रेसमध्ये जाण्या म्हणजे जाती म्हणजे दिसतंय आपल्याला ट्रेसमध्ये, त्याचे परत आपण शंभर पन्नास फळं तोडले त्याच्यावर.
हां, म्हणजे वयामानापेक्षाही जास्त त्याला फळ लागलेलं आहे
हा आणि आपण हे धरलंय ते ते त्याच्या वयाच्या साधारण चौदाव्या महिन्यातच आपण प्लॉट पकडलेला आहे तो, बरोबर आहे ना?
चौदाव्या महिन्यात. बरोबर.
चौदाव्या महिन्यात
बरं बरं. आता प्रति झा झाड जर तसं जर पाहिलं आपण फळाची संख्या वगैरे जर पाहिली तर कोणी म्हणून असे चिटकवले काय पेरू आपलं सफरचंद टाईप सगळं हे हे आहे, जसे कलर शायनिंग वगैरे जर पाहिले तरी क्रॉप कव्हर वगैरे.
तरी क्रॉप कव्हर नसल्यामुळं थोडं शायनिंग कमी आहे,
नाही काही
हां
पावसामुळं झालं आणि पावसाने लय नुकसान झालं.
पावसाने जास्त झाला. आणि बहार धरल्यापासून तर हार्वेस्टिंग पर्यंत पावसाची
पाऊसच होता.
हां
मार्चमध्ये आम्ही पंचवीस मार्चला पहिलं पाणी आहे त्याचं,
पा
बरोबर. हां,
म्हणजे पाऊस झाला आठ मारा मेलाच, म्हणजे किती एक महिनाभर म्हणजे सेटिंग झालं आणि पाऊस चालू झाला.
पावसातच चालू झाला तर ते पावसातच आला, हे सगळं पावसातच.
मे महिन्यापासून पाऊस
अच्छा, म्हणजे पावसाचा दुष्परिणाम काहीच झाला नाही.
पावसाचा परिणाम दुष्परिणाम झाला नाही, पण
नाही नाही,
नाही.
तो त्रास देतोयच ना.
आता त्रास झाला ना
हा
बरोबर, शेवटच्या
शेवट.
शेवटच्या
हा,
हार्वेस्टिंगच्या पिरियडला
मग त्याला आपण परत भूमी अमृत आणि नऊ चोवीस चोवीस आणि मायक्रोन्युट्रियनचा परत एक डोस भरला आपण त्याला एक दोन महिन्यापूर्वी.
दोन महिन्यानंतर. बरोबर.
हां बरं, हे कसं आहे, भूमी आम जे भूमी चार्जर टेक्नॉलॉजी जे खत आहेत हे हार्वेस्टिंग म्हणजे फ्लावरिंग स्टेज टू हार्वेस्टिंग कमीत कमी दोन दोन महिन्याच्या अंतराने तीन वेळेस तरी खतं दिले पाहिजे बागेला.
हां, बरं बरं बरं. बरोबर. आणि खर्च मला हराळ साहेब या माध्यमातून विचारायचं आहे का, खर्चाचं कसं व्यवस्थापन आहे, म्हणजे खर्च किती झाला आतापर्यंत?
हा हां
आता हे साडेपाचशे झाड आहे तुम्ही म्हणता ना, हां, साडेपाचशे झाडाला आतापर्यंत किती खर्च आला असेल लिक्विडचा सगळा सगळा सगळा
खर्च कसं आहे, हा एक सगळं मिळून लाख सव्वा लाखापर्यंत गेलंय ते दीड एकराचा.
दीड एकराचा? बरं, मग त्याच्यामध्ये केमिकल आलंय, रासायनिक आलंय, हां, सगळा मिळून आपला जर तसं जर पाहिला भूमी अमृत आणि भूमी चार्जर लिक्विड, ग्रीन महाराष्ट्र दाणेदार असेल, रूट केअर असेल, सायझर असेल, याचा किती आतापर्यंत खर्च आला असेल?
केमिकल, रासायनिक, जैविक, टोटल सगळं सगळं मिळून. हा त्याचं साधारण आपण समजा पंचवीस आणि हे दहा पंधरा गोण्या, असं तीस एक गोण्या आपण तीस पस्तीस बॅग दिलेल्याच आहे आणि त्याचं काय पाचशे साडेपाचशे रुपये किंमत आहे.
हां, तीस बरोबर, साडेपाचशे रुपये. हो, म्हणजे ते जवळपास माझ्या अंदाजे ते पंधरा वीस वीस पंचवीस हजार रुपये खर्च आला.
हम्म. हां हां.
मग हां, लिक्विडचा वगैरे.
आणि जैविक लिक्विडचा साधारण तेवढाच खर्च होईल लिक्विडचा पण.
अच्छा, आपल्या भूमी चार्जर लिक्विडचा म्हणजे दीड एकराला.
भूमी हा लिक्विड, भूमी साई चार्जर, भूमी चार्जर.
अच्छा, म्हणजे आपल्याला ह्या माध्यमातून असं पण सांगायचं का शेतकऱ्याला खर्च पण परवडला पाहिजे शेतकऱ्यांना. आणि आज तारीख आहे माझ्या अंदाजे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, बरोबर.
पंचवीस.
आता रेट काय आहे आज आज रोजी?
साधारण आता जो रेट आहे, आपण व्यापाऱ्यांना चर्चा केली त्यांच्यासमोर त्या दिवशी मी, तर तीनशे प्लस, दोनशे प्लस आणि चारशे प्लस, एकशे दहा, एकशे तीस आणि एकशे सत्तर असं अशा याच्यात आहे ते.
हो, बरोबर. आता सध्याच्या वेळेला जर पाहिलं झा झाडाच्या प्रति झाड याने जर पाहिलं आपण जर मा प्रमाण जर घेतलं तर किती एक साईज असेल एकसारखी जर पकडली तर,
सरासरी ॲव्हरेजमध्ये आपल्याला चारशे पाचशे ग्रॅमचे फळ आहे
म्हणजे पाचशे ग्रामचे म्हणजे अर्धा किलोचं फळ आहे.
आहेच. हां, जास्तीत
आता रेट जर पा पाचशे ग्रामला काय रेट आहे सर आज सध्या?
पाचशे ग्रॅम चारशे प्लस जे आहे त्याला साधारण एकशे सत्तरपर्यंत आहे.
एकशे सत्तर रुपये की किलो.
हां, किलो. हं.
आणि एका झाडाचं जर प्रमाण जर घेतलं तर एका झाडाला किती माल असेल?
एका झाडाला वीस किलो प्लस भेटेल माल.
एका झाडाला वीस प्लस.
हां, वीस प्लस.
आपण मगाशीच पाहिलं की एका एका फांदीलाच जवळपास एका झाडाच्या एका काडीलाच जवळपास डाळिंबाच्या तीन ते चार किलो माल आपण ते मगाशी पाहिलं तर त्यालाच तो चार किलो हे होता.
हां. हां. हो.
म्हणजे ह्या माध्यमातून सर इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगशाल? म्हणजे जे प्रामाणिकपणे सांगताय तुम्ही का एक भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचे तीन चार प्रोडक्ट वापरलेत, जैविकमध्ये काही घेतले, केमिकलचा पण आधार द्यावा लागतो. भरपूर अशा कंपन्या आहे मार्केटमध्ये का त्या मी येतानीच माझ्या गाडीमध्ये विषय झाला का सांगत होतो का सिजंटा बाहेरसारख्या मल्टीनॅशनल कंपन्यासुद्धा शेड्यूल लिहून देत नाही. आणि त्याच्यामध्ये अशा प भरपूर कंपन्या आहेत, मी प वारंवार उल्लेख करत असतो नेहमी का त्या शेड्यूल लिहून देतात आणि शेड्यूलमध्ये शेतकरी फसला जातो. आणि हरळ साहेबांचं पहिल्यापासून प्रामाणिकपणे म मत येतं. स सरने पण आल्यानंतर सांगितलं, ताईनं पण आल्याला सांगितलं का आम्ही त्यांच्या भरोश्यावर सगळं करतो आणि त्यांच्या भरोश्यावर करतोय
आम्ही दुसरेकडून काय आणलंच नाही.
हं.
तर सगळं व्यवस्थापन असेल, झाडाचं फळाचं काय जे असेल ते खर्चाचं सगळं त्यांच्या त्यांच्या भरोश्यावर करतोय आणि पूर्ण बाग आ काढून देण्याची जबाबदारी हरळ साहेब आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेत आहे. आणि त्याच माध्यमातून आज आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत कमी खर्चात कशी शेती करता येईल, कमी खर्चात डाळिंब पीक कसं घेता येईल आणि इतर पिकं कशी घेता येतील आपण हरळ साहेबांच्या माध्यमातून घेत आलो. आणि इथं आल्यानंतर एक गोष्ट प्रा प्रा प्रामुख्याने ही जाणवली का डाळिंबाला तीस तीस चाळीस टक्के केमिकल रासायनिक घ्यावंच लागतं, त्याच्याशिवाय बाग सक्सेस होत नाही. पण अशा काहीतरी कंपन्या आहेत का ते सांगतात का शेड्यूल आमचं पूर्ण वापरा, फॉलो करा, आम्ही गॅरंटी घेतो, आम्ही हे करतो. तुम्ही जर गॅरंटी घेत असाल तर शंभर टक्के त्यांचं शेड्यूल फॉलो करा.
पण आजवर माझ्या अंदाजे माहितीनुसार, हराळ साहेबांच्या अभ्यासानुसार अशी एका कंपनीवर मॉलिक्युलवर बाग निघत नाही. त्याला तीस चाळीस टक्के केमिकलची जोड द्यावी लागती. जे तुमचे तीन चार प्रोडक्ट जमिनीवर, रूटवर, कार्बनवर चांगले काम करतात ते वापरावं लागतात, तेव्हा हे तुम्हाला समोर सगळं चित्र पाहायला भेटतं. म्हणजे आपण यूट्यूब आणि फेसबुक, इन्स्टा हे एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं, का तुम्ही व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, बाग कोणती लावली पाहिजे, त्याचं खताचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. नाहीतर यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून जेवढी इजी सोपी दिसती शेती तेवढी इजी बिलकुल
तेवढीच
नाही
नाही आहे.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
नाहीतर शेतकरी हा हा हजारो शेतकरी काका का ते यूट्यूबचे व्हिडिओ असे हा फसव्या कंपनी आहे का ते सांगतात का
आणि काय
नाही नाही.
आमचं शेड्यूल वापरा आणि फसून जातात.
होतं, आणि दुसरं काय होतं, दुसरं काय होतं की कॅमेऱ्यासमोर यायचं किंवा आपल्याला
हां
हा प खोटं नाटं बोलायचं.
काय खोटं नाटं बोलायचं आणि ते जे
ऍक्च्युली काय खरं आहे ते खरं.
हो
ते सांगितलं पाहिजे. पण शेतकरी काय करतो, तो बी एक साईड होऊन एक बोलण्याच्या ओघात साय एक्सायटिंग होऊन तो पन्नास ग्रॅम असलं तर तो पाचशे ग्रॅमचे फळं सांगतो. हे असं का केलं
<laughs> बरोबर.
नाही नाही, ते फगीर पण नाही जमत.
जातं?
नाही सर, ह्या माध्यमातून काय होतं मी तुम्हाला सांगतो, अशा मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहे, त्या काय सांगतात का सगळं शेड्यूल आमचं वापरलं, बिचारा शेतकरी तो व्हिडिओ पाहतो आणि सगळं त्यांचं फॉलो करतो आणि
आणि आणि नाही नाही
त्याच्याच याच्यावर चालू.
आणि फसून जातो.
त्या कंपन्या काय करतात, स्वतःच्या धंद्यासाठी शेड्यूल करतात ती, स्वतःचा धंदा. आणि तेच तेच आहे ना, तेच तेच आहे.
हा
तुम्ही वॉटर सोलेबल
हॅलो.
पर डे तीन किलो तीनशे झाड
अहो इकडेच आहे मळ्यात. हा या येता
बरोबर.
आणि एक दिवसाआड हे वापरा, इतके दिवस एवढं वापरा, इतक्या म्हणजे ते महिना दीड दीड महिना वापरायचं.
नाही, येतो येतो. एक एक तास लागेल, एक दीड तास.
हम्म.
साधारण वॉटर सोलेबल खताची किंमत, वॉटर सोलेबल खताची किंमत एका बॅगची पाच ते सहा हजार रुपये आहे त्याच्या ग्रेड वाईज.
चाललंय ते शेत. हा हा.
बरोबर.
आणि जर एवढंही करत गेलं तर तुम्हाला जर सहा महिन्याचं जर ते शेड्यूल काढलं तर त्या फक्त वॉटर सोलेबल खताचं एका एकराचं एक लाखापर्यंत त्याचं गणित जातं आहे.
हम्म. हम्म.
आपण त्या तुलनेतून हे जर वेगळं कॉम्बिनेशन करून शेतकऱ्याला परवडेल असेल जैविक रासायनिकचं.
बरोबर.
आता ह्या बागेला ग्रोवेज कंपनीचं आपण फक्त झिरो साठ वीस दोन वेळेस वापरलं आहे आणि झिरो चाळीस अडोतीस हे दोन चार वेळेस दिलेलं आहे. नाही तर आपण मॅजिक सायझर, भूमी चार्जर याच्यावरच हा बाग आणलेला आहे आपण.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि एक खर्च कमी, ज्यावेळेस मूळ थांबलो होतं आपण त्यावेळेस लिक्विड जिप्समीन आपण त्याला दिलेलं आहे, दोन वेळेस सोडलेलं आहे.
हा, मग शिवाय खर्च कमी. हा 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 बरोबर.
कारण त्यांनी जो ट्रेस एवढं माल याच्यावर आहे की बाग ट्रेसमध्ये चालला होता, आपण तो त्या मॉलिक्युलच्या साह्याने आणि भूमी चार्जरच्या साह्याने तो बाहेर आपण आउट ऑफ ट्रेस काढलाय तो.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
त्यामुळे याच्यामध्ये काय आहे, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे की जे कंपन्यावर, प्रत्येक कंपन्यावर विश्वास ठेवू ठेवलाच नाही पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही जे प्रॅक्टिकली तुम्हाला ज्याच्यात अनुभव येईल ते उत्पादक तू म्हणजे ते उत्पादन तुम्ही वापरलं पाहिजे. पण आपण काय करतो, आता कंपन्यावाले ते आता तो त्या ज्याच्या त्याच्या धंद्याचा भाग येतो, प्रत्येकजण म्हणतोय माझंच चांगलं आहे.
बरोबर, अगदी. हम्म. बरोबर. बरोबर. हां हां.
आणि शेतकरी काय होतो, एका वेळेस जर ते वापरायला लागला, एक एका बहाराला वापरलं तर तो त्याच्यावरच त्याच कंपनीचं वापरलं तर तो कंप्लीट खड्ड्यात जातो आणि दुसऱ्या वेळेस तो म्हणतो अरे हे आपलं चुकलंय, आपण यांच्या मागं नाही लागलं पाहिजे. मग असे फसवत फसवत आपल्यासारखे जरी चांगले माणसं त्यांच्या समोर गेलो, मुखेकर साहेब आम्ही जरी समोर गेलो तर लोकांचा विश्वास बसत नाही, अरे हे पण त्यांच्यातलेच असतील, असं घडतं ते.
बरोबर आहे. हां. अगदी अगदी. बरोबर बरोबर.
त्यामुळं लोक काय करतात, लोक खऱ्याला किंमत देत नाहीत आणि जो स्पष्ट बोलन त्याला तर त्याच्याजवळ माणूस पण येत नाही, असं आहे ते.
अगदी अगदी. हा, खरं आहे ना. हां हां हां. हम्म. अगदी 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 बरोबर आहे. हां.
आणि जे गोड गोड बोलन, कमी बोलन, तो काय येईल, फक्त त्यांनी काय करायचं त्याचा धंदा करून निघून जायचं.
अगदी अगदी.
हा, आणि माझं असं मत आहे की शेतकरी हा एकदम गरीब माणूस आहे, त्याला कुठून भांडवल नसतं उपलब्ध होत, त्यासाठी त्याला फसवणं म्हणजे महापाप आहे.
नाही, ह्या माध्यमातून बरोबर. अगदी बरोबर सर.
तुम्ही तुम्हाला जगायला पैसे लागणार आहे, तुम्ही धंदा करणार आहे, सगळं करणार आहेत, कन्सल्टंट येणार आहेत.
नाही नाही हराळ साहेब, तुम्ही माझ्या एकदम मनातली गोष्ट बोलले. आणि आज हराळ साहेबांचं आज महाराष्ट्रभर का नाव आहे एवढं डाळिंबामध्ये फळबागेमध्ये त्यांचं आज का बरं नाव आहे का? त्यांचं पहिल्यापासून मत आहे का मुखेकर साहेब सगळे तुमच्या कंपनीचे मी खतं औषधं सजेशन करू शकत नाही, कारण की त्याच्यावर बाग येत नाही. त्यांचं पहिल्यापासून ते प्रामाणिकपणे मत आहे का त्यांचं म्हणणं आहे का जैविक त्याच्यामध्ये तीस चाळीस टक्के रासायनिकची जोड घ्यावाच लागते, तेव्हा तुम्हाला हे सगळं चित्र पाहायला भेटतं. पण भरपूर अशा कंपन्या आहे का ते शेड्यूल देतात. मी मग अशी म्हटलं ना, बाहेर सिजंटासारख्या मल्टीनॅशनल जागतिक कंपन्या ते शेड्यूल देत नाही. मग तुम्ही यूट्यूब व्हिडिओ पाहणं हे फक्त तुमच्या तुमच्यापर्यंत फक्त माध्यम आहे का हे कसं भा झाड पहिल्यापासून तसे आत्तापर्यंत आलंय, हे एक तुरळक छोट्या अशा कमीत कमी मार्केटमध्ये कंपन्या आहे का ते सांगतात का सर याला तीस चाळीस टक्के आमचं भूमी अमृत असेल, भूमी चार्जर लिक्विड असेल, सायझर असेल, तुमचं रूट केअर असेल, बाकीचं केमिकल वगैरे जसं सरांनी सांगितलं मायक्रोन्यूटन वगैरे त्याला त्याला सोडावं लागतात, त्याला बाकीचं जैविक वगैरे घ्यावं लागतं, त्याच्याशिवाय बाग वगैरे येत नाही. हे आपण इथं आल्यानंतर हे तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतच असतो. सर, एकंदरीत काय वाटतंय सगळं बाग बघून तुम्हाला, म्हणजे काय एकंदरीत सगळं हे चित्र जर पाहिलं पहिल्या वर्षाच्या मानाने?
आता वर्ष पहिल्या वर्षाच्या मानाने झाडावर ओव्हरलोड आहे आणि ह्या बागेला आपण कुठलंही क्रॉप कव्हर वगैरे काय म्हणजे सूर्यप्रकाशापासून संरक्षण व्हायला आपण काही वापरलेलं नाही.
हम्म. बरोबर.
आणि दुसरी खास बाब म्हणजे ह्या बागेला तेले आला होता, शेजारचं पाणी बागेत शिरल्यानंतर ह्या बागेला तेले आलता. आपण तो हे भूमी अमृत, भूमी चार्जर, लिक्विड जिप्सम, ग्रोवेजचे काही मॉलिक्युल आपण आपण काय केलं, हे याचा तेलाचं निर्मूलन केलंय. तुम्ही आजही बागेत पहा, तुम्हाला दहा फळं सापडणार नाहीत.
हम्म.
आणि बहुथाली सगळ्या बागेवर तेल आहे सध्या.
नाही आलता याच्यात पण बराच आला.
हा, आणि याच्यात याच्यात आलेलं तेल आपण कंट्रोल केलेला आहे.
अच्छा, बर बर. हां, क्या बात आहे.
हा
अरे बर बर बर.
आलता म्हणजे झोपाच उडाल्या होत्या आमच्या.
अरे बापरे.
हा आणि आणि हा शेतकरी इतका गरीब आहे हा की ह्या शेतकऱ्याला म्हणजे औषधाचे नाव माहीत नाहीत, काय देतोय अजिबात माहीत नाही.
हां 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 बरोबर. हां,
जे आपण देतोय ते डोळे झाक, पण काम करायची लगबग जास्त.
अगदी अगदी अगदी.
हा, आणि एकदम म्हणजे एकदम सरळ सो आणि भोळा माणूस आहे.
हम्म.
कुठल्या औषधाचं एक जरी नाव विचारलं तरी त्यांना सांगता येणार नाही.
अच्छा, बरोबर.
काम करण्याची दानत आहे.
हां हां हां
आणि आपण एकदम अशा माणसाला जर मदत केली तर ते कधी म्हणजे हे होऊन जाईल, त्याचं आयुष्यमान सुधरून जाईल.
अगदी अगदी काका, हे पहा, हरळ साहेबांचा इथंच आपल्या इथंच नाही, जवळपास त्यांचं राज्यभर आपल्या माध्यमातून अजून तीन चार कंपन्यांच्या माध्यमातून त्यांचं प्रामाणिक काम आहे.
हां
आणि आज पण त्यांचं खूप खूप प्रामाणिक नाव खूप मार्केटमध्ये खूप चांगलं आहे.
हां हां
मग त्यांचं म्हणणं काय आहे तर सर दोन रुपये कमी भेटू द्या, पण शेतकऱ्याचा तळतळ फसवं नको आहे काही, आम्हाला तेच लागतंय.
नको आहे.
आम्ही काय म्हणतोय, जर मातीला जर ताकद भेटती खताच्या माध्यमातून दुसरा खर्च करायची गरज पडतच नाही.
हां. नाही ना पडत.
आम्ही त्याच्यामध्ये गुळ दही घ्यायला येतो तर बॅक्टेरिया कॅल्शियम त्या फ्रीमध्ये मिळून जातात, तुमचा तिथं खर्च वाचतो.
हां.
म्हणजे एकंदरीत तुमचं पहिल्या वर्षाच्या झाडाच्या याने मानाने तुम्ही समाधानी, म्हणजे तुम्हाला रिझल्ट वगैरे चांगले सर्व.
समाधानी. रिझल्ट एकदम चांगले आहेत, एकदम भारी.
अरे हां,
तर काय होतं की आपण आणि पहा याला म्हणजे रान बी पाहिलं तरी तुम्ही कसं आहे, मुरमाडच रान आहे.
मुरमाड रान आहे एवढं पण हे नाही. हां, तर ह्या माध्यमातून एवढं सांगणं आहे का सत्यता ओळखली पाहिजे.
हा.
मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो, इथं मावशी पण आहेत आणि त्या मला असं म्हणायचं आहे मावशी, आता यूट्यूब बघून काही कोणती गोष्ट होत नसते, बरोबर आहे की नाही?
नाही होत. हम्म.
हां, पण मग जी सत्यता आहे ती इथं आल्यानंतर तुम्हाला एकंदरीत रिझल्ट वगैरे चांगले आले ना सर्व?
हा, रिझल्ट आला.
हां, चालेल. शेतकरी मित्र हो, आपण का बरं म्हणतो भूमी अमृत खत वापरा, भूमी चार्जर लिक्विड वापरा, हे तुमच्या समोर चित्र आहे. खरोखर खूप कमी खर्चात चांगले रिझल्ट येतात. जर पाया पक्का जर असेल जमिनीचा, मातीचा, पिकाचा, तर हे समोर असं चित्र पाहायला वगैरे आपल्याला मिळतं. असं नाही की ह्याच बाजूला घेतलं पाहिजे, दोन्ही बाजूला स सगळा जरी प्लॉट घेतला भूमी अमृतेचा, बरोबर बरोबर, तरी खूप असं एक चित्र पाहायला भेटतं का पहिल्या वर्षाचं बहार पकडलेलं आहे. झाडं अक्षरशः त्याच्यातले दहा दहा वीस वीस फळं तोडावं लागले शेतकऱ्यांना, झाड स्ट्रेसमध्ये गेलं, एवढं त्याला फळ लागलेले आहे. आणि सरांनी सांगितलं होतं की एक एका झाडाला पहिल्या वर्षाचा बा बहार धरलेला असून सुद्धा चार चार किलोना भूमी अमृत खत, त्याच्यामध्ये रूट केअर, ग्रीन महाराष्ट्र दाणेदार, गूळ पंधरा किलो असं कॉम्बिनेशन करून त्यांनी ढोस भरलेला आहे. प्रति झाड जवळपास चार चार किलोने ढोस भरल्यानंतर तुम्ही आज चित्र पाहू शकता, पूर्ण असे झाड असे भरून गेलेले आहे. सफरचंद जसं आपण म्हणतो का त्या टाईप सगळं हे हे आहे. आणि शिवाय कमी खर्चामध्ये, म्हणजे थोडक्यात मी असं म्हणेल का ज्या शेतकऱ्यांना माहीत आहे का झाडाला काय लागतं, फळाला काय लागतं, मातीला काय लागतं, तर त्या माध्यमातून शेती सोपी आणि इजी आहे. पण तुम्ही काय करता, यूट्यूबच्या माध्यमातून शेती बघायचा प्रयत्न करता आणि ती कर शेती करायचा प्रयत्न करता, पण त्याच्यातून साध्य होत नाही. पण तुम्हाला रियालिटी माहीत पाहिजे, म्हणून आम्ही म्हणतो का सर दोनच प्रोडक्टवरती शेती चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे पन्नास टक्के आपलं घ्या, पन्नास टक्के केमिकल रासायनिक जैविकची जोड द्यावा लागते, त्यावेळेस असं चित्र पाहायला मिळतं. तर त्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही त्याच्यात शंभर टक्के सांगत असतो पन्नास टक्के केमिकल घ्या, पन्नास टक्के भूमी अमृत भूमी चार्जर लिक्विड घ्या.
आणि चांगली शेती करा. यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून जी शेती इजी सोपी वाटते तेवढी तर बिलकुल सोपी नाही आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला हा प्रयोग छान आहे. पन्नास टक्के केमिकलची जोडच द्यावं लागते, पन्नास टक्के भूमी अमृत, भूमी चार्जर लिक्विड, गूळ दही, Bhumi charger liquid, sizer, root care असं कॉम्बिनेशन करून वापरावं लागते आणि तुमचा निम्म्याच्या वर खर्च वाचतोय. हे आपला इथं वीस लिटरचा भूमी चार्जरचा ड्रम पण पडेला आहे. अच्छा, शेतकऱ्यांनी म्हणजे थोडं खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला जा आणि त्या माध्यमातून तुम्हाला नंबर आहे कंपनीचे दोन नंबर, त्याच्यावर संपर्क करा. शहाण्णव सत्तावन्न पंधरा एकोणऐंशी चोवीस आणि दुसरा नंबर आहे त्र्याण्णव बावीस आठ हजार आठ अकरा. चालतंय, धन्यवाद.